तसंच अहिल्यादेवींचं पती गेले, सासरे गेले, दुर्दैवाने पुत्रही गेला. त्यांच्याबद्दलही असं म्हटलं जातं की तोही जरा व्यसनी होता, वेगवेगळ्या विषयांमध्ये होता. बरं का, जसं मी म्हटलं सुरुवातीला की बहुपत्नीत्व ही संकल्पना त्यावेळेला होती, त्यामुळे पती गेला, एक व्यक्ती गेला म्हणजे तो व्यक्ती एकटाच जातो का, तर त्याच्याबरोबर त्याच्या जेवढ्या पत्नी असतील त्या सगळ्या पत्नींना तिथे त्या ठिकाणी सती जायला लागलेलं. अहिल्यादेवींनाही साधारण एक पाच ते सात खंडेरावांच्या पत्नी होत्या, त्याही गेल्या आणि सात जणी त्यांच्या ज्यांना आपण असं म्हणू की त्यांच्या रंगखाण्यामध्ये असणाऱ्या ज्या महिला आहेत त्यासुद्धा सती गेलेल्या. म्हणजे हे केवढं क्रौर्य होतं त्या समाजातलं. आणि त्या क्रौर्य असणाऱ्या समाजामध्येही अहिल्यादेवींनी आपली जी भावना, भूमिका आणि हृदय कठोर करून केवळ या देशासाठी, केवळ या समाजासाठी, केवळ माझ्या खांद्यावर ह्या सगळ्यांची जबाबदारी आहे म्हणून मला जगायला लागते, कारण जगण्यासारखं फार काही राहिलंच नव्हतं. आणि पुत्र जे म्हणतो ना आपण, पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा तिन्ही लोकी झेंडा, पण तो जर झेंडा गाडणारा असेल तर त्या मातेच्या वेदनाही फार वेगळ्या पद्धतीच्या असतात. आणि अशाच पद्धतीचा पुत्र त्यांच्या नशिबामध्ये होता खरं तर. आणि आजोबांच्या मृत्यूनंतर स्वतःचा मुलगा पण गेला. बरं, मुलगाच गेला नाही तर मुलाबरोबर छोट्या छोट्या असणाऱ्या कोवळ्या असणाऱ्या त्यांच्या दोन सुना, त्या दोन सुनाही पुन्हा सती गेल्या. आणि त्या म्हणत होत्या अहिल्यादेवींना की आम्ही सती का जायचं, आमचा काय दोष. आणि त्या काळाची तत्कालीन जी परंपरा होती त्या परंपरेला छेद देण्याचा अहिल्याजींनी प्रयत्न केला. या दोन्ही त्यांच्या सुनांच्या माहेरच्यांना त्यांनी बोलावलं, विनंती केली की यांना नका पाठवू सती, या माझ्या दोन्ही मुलींना मी सांभाळेल, यांना नका पाठवू सती. परंतु तत्कालीन जो समाज रूढी होता त्या समाज रूढीच्या बंधनाने त्यांच्या दोघींच्याही वडिलांनी सांगितलं हे असं चालणार नाही, या गोष्टी चालणार नाहीत, आम्हाला जो समाज नियम आहे त्याच्यामध्ये आम्हाला आमच्या मुलींनी सती गेलेलं हेच जास्त हे राहिलं. आणि त्यांनी त्या किंकाळ्या आणि त्या सगळ्या बघितल्या त्या मुलींच्या, म्हणजे काय सहन केलं असेल त्या एका एका बायकोने, एका सुनेने, एका आईने, एका सासूने. आपल्यासमोर इतके मृत्यू होत आहेत. आणि याच्यामध्ये केवळ सासरचेच मृत्यू नव्हते तर त्यांच्या दोन भावांचेही मृत्यू झाले. म्हणजे तो कालचक्र बघत असताना की काय काय वेदना सहन केल्या असतील. आणि या सगळ्या वेदना सहन केल्यानंतर या देशामध्ये विधवांची परिस्थिती ही अतिशय हलाखीची होतीच. आता कालांतराने बदल झालेले आहेत, पण ती कठीण होती की जिच्या डोक्यावर पतीचं छत्र नसतं तिचं सामर्थ्य नाशवंत असतं असं म्हटलं जातं. पण याचाही विचार अहिल्याजींनी केला. म्हणजे सती न गेलेली सती कशासाठी होती, तर एका विधवा स्त्रीचा प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित झालेला आणि तो असा होता की तिला मुलंही नव्हतं आणि अशी तिच्याकडे संपत्ती भरपूर होती तिच्या पतीने ठेवलेली, पण त्यावेळेला दत्तक विधान हा प्रकार नव्हता. बऱ्याच गोष्टी याच्यामध्ये आहेत. आणि अहिल्यादेवींनी त्यावेळेला एक फरमान काढलं की ज्या स्त्रीची, जिला मुलंही नाही आणि जी विधवा आहे, अशा स्त्रीला तिची संपत्ती सरकार जमा करून घेण्यात येणार नाही, तर तिला स्वतः एखादा मुलगा दत्तक घेऊन स्वतःचं कुटुंब चालवण्याचा तिचा अधिकार असला पाहिजे. आणि तसं फरमान त्यांनी काढलं की माझ्या जो राज्य आहे, माझ्या या राज्यातल्या कुठल्याही विधवा स्त्रीला केवळ तिला पुत्र नाही म्हणून तिची संपत्ती कुणीही अटॅच करणार नाही. म्हणजे ही केवढी प्रगल्भतेची भावना होती, ही केवढी पुरोगामित्वाची भावना होती. आणि हे सगळे न्यायनिवाडे तिथे झालेले आहेत या सगळ्या याच्यामध्ये. खरं तर त्यांच्या पतीसंदर्भात एक गोष्ट सांगण्यात येते की कर्तव्य कठोर कसं असावं एका स्त्रीने. मल्हाररावांनी त्यांची चुणूक ओळखलेलीच होती आणि म्हणून हळूहळू राज्यकारभार त्यांच्याकडे दिलता. काही सुभेदारीची वस्त्र म्हणजे कारभार करण्याची, गादीवर बसण्याचा त्यांना अधिकार नव्हता, पण कार्यभार बघण्याचा त्यांना अधिकार दिला होता. लष्करी अधिकार दुसऱ्यांकडे होता, पण राजकीय अधिकार त्यांच्याकडे होता. आणि तो राजकीय अधिकार करत असताना त्यांनी न्यायदान कसं करायचं, खऱ्या अर्थाने तो प्रगल्भ सासरा होता ज्यांनी स्वतःच्या सुनेला शै म्हणजे लिपीचं ज्ञान दिलं, मोडी लिपी शिकवली, देवनागरी शिकवली, वयाच्या बाराव्या वर्षी त्यांना हे शिकवलं, राज्यकारभाराचे धडे द्यायला लागले, न्यायदानाचे धडे कसे दिले जातात ह्याही गोष्टी त्यांनी शिकवल्या. म्हणजे एक प्रसंग असा सांगण्यात येतो की अहिल्याजी सदरेवर बसलेल्या होत्या आणि त्या ठिकाणी काही न्यायनिवाडा चालला होता. तेवढ्यामध्ये त्यांचे पती थोडेसे नशेमध्ये ते समोर आले आणि त्यांनी काही चुका केलेल्या होत्या. तर त्यावेळेला त्यांनी आदेश केला की या व्यक्तीला तुम्ही डांबून ठेवा. म्हणजे तो त्यांनी बघितलं नाही की हा माझा पती आहे, हा हे जे माझ्या ह्यांचं जी वर्तन आहे हे चुकीचं आहे आणि यांनी चुकीच्या गोष्टी केल्या. तिथले दिवाणजी आणि बाकीचे सरदार लोक धजू लागले नाही की यांना कसं पकडावं, कारण तर ते राज म्हणजे खंडेराव म्हणजे होळकर घराण्याचे राजे आणि कसं काय पकडायचं त्यांना. पण मल्हाररावजी होळकरांनी आपल्या सुनेची पाठराखण केली की या ठिकाणी योग्य निर्णय तू घेतलेला आहेस. म्हणजे पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर तीनशे वर्षांनंतरही वाचल्या अभ्यासल्या जातात का, तर त्यांच्या या कर्तव्य कठोर निर्णयांसाठी, त्यांच्या ज्या गोष्टी म्हणजे ह्या त्यांचा न्यायदानाचा विषय झाला. खूप खूप प्रसंग आहेत त्यांचे. म्हणजे का मी जेव्हा अभ्यास करत होते माझ्याकडे अडीच हजार पुस्तकांचा एक संदर्भ ग्रंथ आला की एवढे सगळे विषय आहेत, म्हणजे अडीच हजार पुस्तकांचा तो संदर्भ ग्रंथ ज्याच्यावरती पी एच डी केलेली आहे, आमच्या आंबेडकर विद्यापीठामध्येच तो संदर्भ ग्रंथ आहे. एवढ्या सगळ्या गोष्टींमध्ये ह्या स्त्रीने विचार केलेला. आता जसं मी सुरुवातीला म्हटलं की स्त्रियांच्या बाबतीत त्यांनी हा विचार केला की कामी म्हणजे युद्धामध्ये कामी आलेल्या सैनिकांच्या स्त्रियांसाठी त्यांनी या ज्या माहेश्वरी साड्या ज्या आहेत त्यांच्यासाठी स्पेशल कारागीर आणून त्यांना त्याचं ट्रेनिंग देऊन आजही जगामध्ये सगळ्यात जास्त मागणी असणारी ती साडी म्हणजे माहेश्वरी साडी आहे. अनेक परदेशी लोक सुद्धा ती साडी घ्यायला येतात. म्हणजे मला सांगा, तीनशे वर्षानंतरचाही हा दृष्टिकोन या सती न गेलेल्या सतीने या सर्वसामान्यांसाठी त्यावेळेला घेतलेला आहे.
या सगळ्या ह्याच्यामध्ये जेव्हा आपण म्हटलं की त्यांचे मालोजीराव, त्यांचा जो नातू, त्यांचा जो मुलगा तो देखील विना संतान त्या ठिकाणी मृत्यू पावला आणि होळकर घराणं हे कुठल्याही ज्याला काय म्हणतो वारसाशिवाय राहिलं. आणि अशा वेळेला काय होतं आपल्या सगळ्यांना व्यावहारिक माहिती आहे की एखाद्या ठिकाणी वारस नसेल, एखाद्या राज्याला रा वारस नसेल तर तिथले जे प्रधानमंत्री असतात ते कटकारस्थान करायला लागतात. आणि अशाच प्रकारचं कटकारस्थान चंद्रचूड नावाच्या त्यांच्या एका दिवाणजींनी केलं. त्यांनी ते संधान बांधलं राघो राघोबांशी. आपल्या सगळ्यांना तो प्रसंग पण माहिती असेल की राघोबांना पुण्यात पेश संधान बांधलं आणि राघोबांना त्यांनी सांगितलं की आत्ता ही होळकर संस्थान हे आता बेवारस आहे आणि या होळकर संस्थानांवरती आता हीच योग्य वेळ आहे की तुम्ही चालून आलं पाहिजे आणि हे संस्थान तुम्ही घेतलं पाहिजे. आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे की राघोबांचे त्यांच्या पेशवे घराण्यामध्ये वाद होते, त्यांनाही कुठेतरी एक सुरक्षित जहागीर पाहिजे होती आणि मग त्यांना ही जहागीर दिसली जिथे एक महिला राज्य करते, म्हणजे ती कमकुवत आहे. आणि फार कमकुवत झालेलं हे घराणे आपण आपल्याला सहज गिळंकृत करता येईल अशा पद्धतीने राघोबा दादा पन्नास हजारची फौज घेऊन माळवा प्रांतावरती चालून आले. आणि अहिल्याजींचं गुप्तहेर खातं, त्यांचं कार्यकारी मंडळ इतकं स्ट्रॉंग होतं की त्यांच्या कानापर्यंत ही गोष्ट गेली की आपला प्रमुख दिवाणजी जो तिथे संधान साधून आहे राघोबाजींशी. आणि मग हे संधान साधण्याचा विषय आल्यानंतर पन्नास हजाराची फौज घेऊन राघोबा आपल्याकडे येतात. तुकोजी होळकर, कुणी त्यांना मल्हाररावांचे दाशीपुत्र म्हणतं, कुणी त्यांना मल्हाररावांचा दत्तक पुत्र म्हणतं. तुकोजी होळकरांना त्यांनी पत्र लिहिलं अहिल्याजींनी, उदेपरी जेवत असाल तर हात धुवायला महेश्वराला तुम्ही यावं, असा आदेश त्यांनी सा त्या सांडणी स्वारासोबत पाठवून दिला. आणि त्यांना त्या त्या आदेशातनं त्यांनी सांगितलं की आपल्याला काही गोष्टी करायच्या. आणि क्षिप्रेच्या पलीकडे राघोबा दादांचं सैन्य, क्षिप्रेच्या अलीकडे तुकोजी होळकरांचं सैन्य. आणि फक्त एवढंच म्हणजे मला इथे अहिल्याजींचा मुत्सद्दीपणा तुम्हाला सांगायचा आहे की कशा मुत्सद्दीपणा, एवढं मोठं संकट आलंय, राज्याला वारस नाहीये, सगळ्या गोष्टींनी ती दुःखात आहे, मुलाच्या मृत्यूला दहा दिवस पण होत नाहीत आणि या सगळ्या गोष्टी होत आहेत. तर मग आत्ता काय, तर त्यांनी ह्या पद्धतीने तुकोजी होळकरांना बोलवलं आणि राघोबाजींना जो एक संदेश पाठवला पत्राच्या माध्यमातून, तो खूप एका स्त्रीसाठी, एका बलाढ्य किंवा एक मुत्सद्दी आणि एका कणखर स्त्रीसाठी तो खूप महत्वाचा आहे. त्यांनी पत्र पाठवलं, राघोबी राघोबाजी तुम्ही आमच्या राज्यावर चालून येत आहात, तुम्ही आमच्या राज्यावर चालून आलात तर मी हत्यारबंद सैनिकांसह इथे तुमचे स्वागत करण्यासाठी उभी आहे. या युद्धामध्ये एक स्त्री हरली तर लोक मला नावं ठेवणार नाहीत तरीही माझंच कौतुक करतील, आणि एक पुरुष हरला तर तुमचं काळं तोंड दाखवायला तुम्हाला इतिहासात जागा उरणार नाही. त्यामुळे राघोबाजी तुम्ही विचार करा, क्षिप्रेच्या पलीकडे का क्षिप्रेच्या अलीकडे. आणि तुकोजी होळकरांनी सुद्धा असाच संदेश राघोबाजींना दिला की तुम्ही क्षिप्रेच्या अलीकडे सैन्यासह येत असाल तर साखळदंडांनी बांधलेले आमचे हत्ती तयार आहेत आणि आमचे भालेही तयार आहेत तुमच्या स्वागताला. आणि मग आपला, आणि याच्यामध्ये दुसरी गोष्ट, होळकर, गायकवाड या काही मराठा सरदारांनी सुद्धा इथे अहिल्याजींना सपोर्ट केला या ठिकाणी की आम्ही अहिल्याजींच्या सोबत आहोत, कारण होळकरांचं साम्राज्य, त्यांचा जो इतिहास आहे तो दैदिप्यमान इतिहास आहे, कर्तृत्ववान इतिहास आहे आणि केवळ त्या घराण्याला वारस नाही म्हणून कुणीतरी त्यांच्यावरती चालून येतंय हा या देशाचा इतिहास नाही. आणि एक स्त्री जी अतिशय कणखरपणे आपलं राज्य सांभाळते, अनेक दुःखांच्या व्याधी तिच्या हृदयामध्ये आहेत, तिच्या आतमध्ये पेटलेला तो अंगार आहे, तिचं हृदय जळतंय, तरी पण तिच्या नजरेतनं जो अंगार येतोय, तिच्या शब्दातनं जे तीर येतात, त्या तीरांच्या जोरावरती या सगळ्या मराठा सरदारांनी त्यांना त्या ठिकाणी सपोर्ट केला, त्यांना पाठिंबा दिला. आणि मग राघोबा दादांना लक्षात आलं की हे सोपं नाहीये, आपल्याला इथे चाल करून जाणं सोपं नाही. आणि त्यांनी अगदी बदल केला स्वतःच्या भाषेत की अहिल्यादेवी, आम्ही तुमच्या राज्यात युद्ध करण्यासाठी नाहीये, तर आम्ही तुमचं सांत्वन करण्यासाठी येतो आहोत. तर त्यालाही प्रतिउत्तर दिलं त्यांनी, सांत्वन करण्यासाठी येत असाल तर पन्नास हजाराची फौज पदरी बाळगून का येत आहे, आम्ही तुमच्यासाठी पायघड्याच टाकू की. या सगळ्या भूमिका म्हणजे एखाद्या स्त्रीवर, स्त्री आपल्यासारख्या महिलांनी ही गोष्ट ध्यानात घेण्यासारखी आहे की अरे संकट आल्यानंतर आपल्याला सामोरं कसं जायचंय, रडायचं नाही, लढायचंय. हा इतिहास आहे आपला, आपल्या स्त्रियांचा हा इतिहास आहे की मी रडणार नाही, मी लढणार आहे. म्हणजे तो हिंदीमध्ये एक शेर आहे की किस्मत किस्मत और मेरा कुछ अजीब सा रिश्ता है, वो मुझे जीतने नहीं देती और मैं उसे मैं खुद को हारने नहीं देती. अशा भावनेतनं अहिल्याजींचा हा संघर्ष चालू होता. सूरजमाल जाट असेल, त्याच्यानंतर मांडवगड म्हणून तिथेच एक पलीकडे राज्य आहे मांडू मांडवगड, त्या ठिकाणचा एका मुस्लिम राजाने सुद्धा त्यांना त्रास द्यायचा प्रयत्न केला, पण त्यांनी वेळीच बंदोबस्त केला. पुरोगामी अहिल्या कशी होती? पुरोगामी अहिल्या ही जातीपातीच्या पुढे विचार करणारी होती. एक मुलगी होती त्यांना, एक मुलगा एक मुलगी, एक मुलगी एक मुलगी त्यांनी तिचं लग्न म्हणजे अहिल्या स्वतःचं लग्न आठ वर्षाला झालं, पण त्यांच्या मुलीचं लग्न त्यांनी अठराव्या वर्षी केलं. हा पुरोगामित्व त्यांचा विचार होता की प्रजनन क्षमता मुलीची आठव्या वर्षात नसते, हा तिला स्व अनुभवाने आलेला तो अनुभव होता आणि तिने त्या ठिकाणी आपल्या मुलीचं लग्न अठराव्या वर्षी करायचं ठरवलं. बरं, तेही कसं करायचं ठरवलं की त्या काळामध्ये भिल्ल आदिवासी जमाती ज्या आहेत या सगळ्यांचं सर्वसामान्य लोकांना जे यात्रेकरू होते त्यांना प्रचंड त्रास व्हायचा आणि या प्रचंड त्रासापोटी यात्रेकरू प्रवास यात्रा तीर्थयात्रा करत नसत किंवा त्यांना भीती असायची. याच्यामध्ये काही सल्ले सल्लागारांनी सांगितले की या लोकांना शिक्षा करा, परंतु अहिल्यादेवींनी इथे विचार केला की नाही, आता ह्यांना शिक्षा करणं म्हणजे हे त्याचं उत्तर आहे का, तर ते अजिबात नाही. प्रत्येक वेळेला बुद्धीने काम करावं असं नाही, कधीतरी हृदयाने पण विचार केला पाहिजे. आणि अहिल्याजींनी एक फरमान सोडलं की या भिल्ल पाळेगारांचा आणि यात्रेकरूंना त्रास देणाऱ्या या सर्व चोर आणि चोरट्या समाजाचा जो कुणी बंदोबस्त करेल त्याला मी माझी कन्या देईन. म्हणजे त्यांनी त्यांच्या मुलीचं लग्न कोणाशी केलं, त्यांच्या समाजात नाही केलं, राजघराण्यात नाही केलं, तर ज्या यशवंत फणसे नावाच्या एका आदिवासी युवकाने त्या पाळेगारांचा त्यांचा बंदोबस्त केला, त्यांना त्यांनी स्वतःची कन्या दिली अठराव्या वर्षी. म्हणजे किती पुरोगामी विचार होता. आत्ताही आपण बघतोय म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये ऑनर किलिंग आणि सगळ्या गोष्टी अजूनही चालू आहेत. पण त्यावेळेला त्यांनी स्वतः एका आईने विचार केला की मी मुलगी कोणाला देईल म्हणजे काय, तिने सगळ्यात डोक्यात काय ठेवलं, सगळ्यात प्रथा प्राथमिकता कशाला दिली, तर माझं राज्य, माझी प्रजा, यथा राजा तथा प्रजा. आणि राजाचं कर्तव्य, राज्ञीचं कर्तव्य आहे की माझी प्रजा ही माझी मुलं आहेत आणि माझ्या प्रत्येक मुलाला हे सुख आणि सौख्य मिळालं पाहिजे. जी संकल्पना भारतीय संविधानाच्या कल्याणकारी राज्यामध्ये लिहिलेली आहे की राज्य कसलं असलं पाहिजे तर ते कल्याणकारी असलं पाहिजे. या कल्याणकारी राज्याची ती कल्याणकारी राज्ञी सतराव्या शतकामध्ये मध्ययुगामध्ये होऊन गेली, ज्या वेळेला आपण विचार करत होतो की आमच्याकडे दैदिप्यमान इतिहासच नाही, हा आपण सातत्याने आपल्या कानावरती आलेला आहे आणि आम्ही तेच उगाळत राहतो की आम्हाला दैदिप्यमान इतिहासच नाही. पण पुन्हा मी परत ती टॅगलाईन घेते की पहा चाळून पाने अमुच्या इतिहासाची, आपल्याला त्या गोष्टी शोधल्या गेल्या पाहिजेत. आणि म्हणून सती गेलेली सती जी सतत सती जात होती प्रत्येक ठिकाणी, म्हणजे रोजच मरण होतं. आपण म्हणतो एकदाच मारलं पाहिजे, रोज रोज काय मरायचंय, पण तिला रोज मरावं लागत होतं आणि रोज मरून ती पुन्हा नव्याने उगवत होती, नव्या संस्कृतीसाठी, नवीन धर्माधिष्ठित अशा तिच्या राज्यासाठी, जिने असे तू हिमाचल धर्मक्षेत्रामध्ये प्रचंड मोठं काम केलं, राजकारणामध्ये मुत्सद्दीपणा केला. अमर अमरजीतजी बारगळ यांनी सांगितलं की आमच्या स्त्रिया तलवार वगैरे सगळं शिकत होत्या, पण प्रत्यक्षात तलवार घेऊन युद्धावरती गेलेल्या नाहीत, हे त्यांनी आम्हाला सांगितलं. पण प्रत्यक्ष युद्धावर न जाता युद्धनीती करणं हा सुद्धा युद्धाचा एक प्रकार आहे, जे श्रीकृष्णाने सारथ्य केलं होतं महाभारतामध्ये. त्याच्या शब्दातनं जी भगवद्गीता गीता आली आणि ते गीतेचे शब्द होते, मला वाटतं ते शब्द सुद्धा तितकेच महत्वपूर्ण आहेत. प्रत्यक्ष हातामध्ये शस्त्र घेण्यापेक्षा शब्द हेच शस्त्र आहे आणि त्या शब्द त्या शस्त्राच्या बळावरती आणि शास्त्राच्या बळावरती, केवळ शस्त्र नव्हे तर हातामध्ये शास्त्र घेऊन अहिल्यादेवींनी आपल्या माहेश्वर संस्थानाचा राज्यकारभार केला, तो आजही सुरळीत आहे. ज्यावेळेला आपण कधीतरी भेट द्यायला जाऊ माहेश्वरला, त्यावेळेला आपल्याला ध्यानात येईल की आजही त्यांनी तत्कालीन काढलेली एक लक्ष पिंड जी आहे शंकराची, छोट्या छोट्या पिंडी त्यांनी, त्यांचे ते पाट आहेत आणि त्या पाटावरती ब्राह्मण येऊन दररोज सकाळी एक लक्ष पिंडी करतात. प्रत्येक याच्यावरती एक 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 तांदूळ लावलेला जातो आणि मंत्रोच्चारामध्ये त्याचं पूजन होतं आणि लगेच नर्मदेमध्ये विसर्जन होतं. कारण तो जो राजवाडा, मी स्वतः अनेकदा तिथे गेली आहे, इथे जर मी उभी राहिले आणि आपला हा दार दिसतोय तर त्याच्या पलीकडे नर्मदा दिसते. आणि म्हणून त्यांनी इंदोरचं साम्राज्य सोडून, इंदोरचा भव्य दिव्य राजवाडा सोडून त्या माहेश्वरच्या एका वाड्यात आल्या. राजवाड्यातून वाड्याकडचा त्यांचा प्रवास, आणि त्या वाड्याच्या मध्ये एका ओसरीवरती एक पांढरी शुभ्र गादी आहे, त्या गादीवरती शेजारी धोंडी आहे, दोन लोट ठेवलेले आहेत आणि तिथे बसून अहिल्यादेवी हा राज्याचा राज्यकारभार करायच्या. आणि तो करत असताना त्यांच्या अवतीभोवती त्या सांब सदाशिव शिवर्पणाच्या त्या भक्त होत्या सदाशिवाच्या, म्हणून त्यांच्या पिंड त्यांच्या जवळच कायम असायची. आजही एक लक्ष पिंड दररोज नर्मदेमध्ये विसर्जित होते आणि त्या सहस्त्रबाहूंनी निर्माण झालेली ती नर्मदा, तिचा समोरचा तो राजवाडा, ते आजही आपण तिथे गेल्यानंतर अहिल्यादेवींच्या त्या स्थापत्यकलेच्या विचारात, म्हणजे एक स्ट्रक्चर जे म्हणतो आपण की अहिल्यादेवींनी जिथे तिथे घाट बांधले, म्हणजे कुठे कुठे बांधले तर कुठे नाही बांधले हा प्रश्न आहे. प्रत्येक गोष्टीत म्हणजे तुम्हाला अगदी रेफरन्सेस द्यायचे म्हटलं, कारण सगळेच रेफरन्स माझ्या लक्षात राहणाऱ्यापैकी नाहीत, पण आपल्या ते ध्यानात आले पाहिजे म्हणून मी तुम्हाला सांगते की कुठं बांधलेत त्यांनी. त्र्यंबकेश्वरावर घाट बांधलेला आपल्याला कल्पना आहे. त्याच्यानंतर नंदुरबारला त्यांनी विहिरी खोदल्या, ती आजही अहिल्याबाई विहीर म्हणून ओळखतात. नाशिकमध्ये राम मंदिर बांधले, त्याचं बांधकाम मजबूत आहे. अयोध्या येथे एक राम मंदिर त्यांनी बांधले त्या काळामध्ये. त्याच्यानंतर उज्जैनमध्ये इथे चिंतामणी गणपती मंदिर बांधले आणि महाकालेश्वराच्या पूजेची व्यवस्था त्यांनी केली. ज्या महाकालेश्वराबद्दल आपल्याला श्रद्धा भाव भावना आहे त्या महा महाकालेश्वराच्या पूजेचीही त्यांनी व्यवस्था केली. ओंकारेश्वर इथे अहिल्याबाईच्या सासूबाई गौतमाबाई यांनी बांधकाम सुरू केलं होतं, ते गौरी सोमनाथ मंदिर अहिल्याबाईंनी पूर्ण केले. अमलेश्वर मंदिर बांधले, एक बाग करून त्यावर त्या छत्री उभारली.
कर्नाटकामध्ये गरिबांच्या मदतीसाठी काही रक्कम उभारून ठेवली आहे. काशीमध्ये सुप्रसिद्ध मनकर्णिका घाट, जो आपण आता रीलमध्ये बघत असतो कायम मनकर्णिका घाट, तो मनकर्णिका घाट ऑक्टोबर अठराशे पंच्याहत्तरमध्ये त्यांनी बांधला. त्या कामासाठी पंचवीस हजार रुपये खर्च आला. त्याच वर्षी तेथे दशाश दशाश्वमेध घाट बांधला. काशी विश्वेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केला. गौतमेश्वर आणि अहिल्या अहिल्योद्धारकेश्वर ही विशाल मंदिरे उभी केली. काशी विश्वनाथाच्या संदर्भात आपल्यालाही माहिती आहे की ज्ञानव्यापी आणि तो सगळा विषय आपल्याला कल्पना आहे. आपण मंदिरात गेल्यानंतर ते जाणवतं की खऱ्या अर्थाचं मंदिर कुठलं आहे. आणि जे आत्ता जे काशी विश्वनाथाचं आपण दर्शन घेतो ते अहिल्या देवींनी उभं केलेलं काशी विश्वनाथ आहे. मूळ मंदिर कुठे आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे त्याची, आणि ते मी स्वतःही बघून आलेली आहे. कारण या म्हणजे आता हा विषय फार कॉन्ट्रोवर्शियल होईल, परंतु तुम्ही समजून घेतलं असेल की कुठल्या एका वेगळ्या देवस्थाना म्हणजे मशिदीच्या समोर नंदी कधी नसतो, तो तिथे आहे. त्याच्यामुळे मूळ मंदिर कुठलं आहे हा पण एक विषय त्याच्यामध्ये आहे. आपल्या सगळ्यांच्या माहितीसाठी आणखी कुरुक्षेत्र जे आहे तिथे घाट आणि मंदिर बांधलं. मी हे याच्यासाठी वाचून दाखवते की कुठे कुठे असे तो हिमाचल, जे भारत मातेचं चित्र आपल्या समोर आहे, त्या भारत मातेच्या खऱ्या बांधणीचं काम हे अहिल्यादेवींच्या काळापासून सुरू आहे. म्हणून आपला म्हणजे काश्मीर टू कमा कन्याकुमारी, अपना देश अपनी माटी असं आपण नेहमी म्हणत असतो. केदारनाथमध्ये एक धर्मशाळा त्यांनी बांधलेली आहे. जमिनीपासून सुमारे तीनशे फूट उंचीवर पाण्याचे एक सुंदर कुंड बांधले, त्यामुळे यात्रू यात्रेकरूंची सोय झाली. कोल्हापूर अंबाबाईच्या पूजेसाठी व्यवस्था करून ठेवली. गंगोत्री येथे विश्वनाथ, केदारनाथ, भैरव, अन्नपूर्णा अशी चार मंदिरं बांधली. यात्रेकरूंसाठी सहा चिरेबंदी धर्मशाळा बांधल्या. शिवाय पर्वतावर उंच ठिकाणी विश्रामस्थाने बांधली. अमरकंटक येथे, अमरकंटक म्हणजे फार उंचीवरचं आहे, तिथे सुद्धा त्यांनी अहिल्याबाईंनी धर्मशाळा बांधली. आनंदकानन येथील विश्वेश्वर ज्योतिर्लिंग मंदिराचा जीर्णोद्धार केला. आलमपूर येथे मल्हाररावांचा देहांत झाला होता, तेथे हरिहरेश्वराचे मंदिर बांधले. मल्हाररावांच्या स्मृती प्रित्यर्थ सुंदर छत्री उभारून छत्रीसमोर खंडेराव मार्तंडाचे मंदिर उभारले. मी फक्त आता नावं वाचून दाखवते, कुठे कुठे काय केलं ते नाही सांगत. चिखलदरा येथे पण त्यांनी नर्मदेची परिक्रमा करणाऱ्यांसाठी अन्नछत्र ठेवलेले आहे. चौंडी चापडगाव जे त्यांचं माहेर आहे तिथे पण त्यांनी अहिलेश्वर मंदिर मंदिर जे आहे त्याच्या खर्चासाठी आठशे रुपये राज्यातून दिले जातात. हे अहिल्यादेवीचे माहेर जन्मगाव. जगन्नाथपुरी, जामगाव, जामघाट, चांदवड, जेजुरी, तराना, देवप्रयाग, द्वारका, दारुकावन, नाथद्वार, निफाड, नीलकंठ महादेव, परळी, पंढरपूर, प्रयाग, पुष्कर, पैठण, पुणतांबे, बद्रीनारायण, निटूर, मंडलेश्वर, मथुरा, महेश्वर, रामेश्वर, रावेर, वृंदावन, वेरूळ, श्रीशैल्य, संगमेश संगमनेर, सातारा, सप्तशृंगीगड, सुलपेश्वर, सोमनाथ, हरिद्वार, हल्दिया, या इतक्या ठिकाणचा रेफरन्स आपल्याकडे आहे आणि आपल्याकडे अंबडला पण जी विहीर आहे तिचा सुद्धा जीर्णोद्धार त्यांनी केला, कारण त्यांच्या एका सासूबाईसाठी ती जहागिरी पेशव्यांनी त्यांना दिलेली होती. म्हणजे कुठे कुठे काम केले त्यांनी. आपल्याला आपल्या घरातला प्रत्येक कोपरा बघणं होत नाही, छोटंसं घर असतं आपलं, आणि ह्यांनी देशाचा कोपरा न कोपरा हा जिथे धर्मशाळा बांधल्या, ज्या ठिकाणी त्यांनी अन्नछत्र बांधले, केवळ धर्मशाळाच नाही, तेव्हा हॉटेल्स नव्हत्या. आता आपण जातो तीर्थयात्रेला आणि मग हॉटेल शोधतो आधी बुकिंग आहे का, बुकिंग नसली तर हाल होतात आपले. पण त्या काळामध्ये यात्रेकरूंचे हाल होऊ नयेत म्हणून पानपोळ्या बांधल्या, अन्नछत्र बांधले त्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं, राजाने राज्यकारभार करत असताना राज्याच्या तिजोरीतलं धन वापरू नये याचा त्यांनी कटाक्षाने त्या ठिकाणी नियम पाळला. ज्या वेळेला मल्हारराव होळकरांचं निधन झालं होतं त्यावेळेला सोळा कोटी रुपये अहिल्यादेवींच्या खाजगी वापरासाठी ते ठेवून गेले होते. इतक्या भव्य दिव्य सुभेदाराच्या त्या सून होत्या. सोळा कोटी रुपये त्या काळामध्ये खाजगीतले त्यांच्याकडे शिल्लक होते आणि या सोळा कोटी रुपयांचा त्यांनी उपयोग हा दानधर्म, अन्नछत्र आणि व्यवस्था उभ्या करण्यामध्ये मांडल्या, ज्याला आपण आता धर्मशाळा म्हणतो. प्रत्येक ठिकाणी म्हणजे कुठला असं स्टेट सोडलंय, कुठलं असं राज्य सोडलंय की ज्या ठिकाणी अहिल्यादेवींनी धर्माच्या कार्य, समाजाची कार्य केली नाहीत, धर्मक्षेत्र केलं, त्याचबरोबरीने अन्न आणि पाण्याची व्यवस्था केली. मला असं वाटतं हे एक मातृशक्तीच हा इतका बारीक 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 विचार करू शकते. म्हणून मल्हाररावांनी, पुन्हा मी सांगते की मल्हाररावांनी विचार केला की माझी सून चाणाक्ष आहे आणि तिचा जन्म केवळ आणि केवळ स्वतःसाठी नाही, एक पत्नी म्हणून नाही, एक माता म्हणून नाही, एक सून म्हणून नाही, एक सासू म्हणून नाही, तर या समाजाची राधनी म्हणून झालेला आहे. आणि कोणती राधनी? जी पुण्यश्लोक आहे, जिच्या जगण्यामध्ये श्लोक आहे आणि कर कर्तव्यामध्ये कर्मामध्ये पुण्य, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी. म्हणून आज तीनशे वर्षांनंतर आज आपण त्यांच्या नावाचा पुन्हा पुन्हा विचार, त्यांच्या कार्याचा पुन्हा पुन्हा अभ्यास करतोय. खरं तर आपण सगळे त्यांनी केलेल्या कामाचे बेनिफिशरीज आहेत. आज आपल्याला सुद्धा त्यांनी केलेल्या कामाचा फायदा, म्हणजे काय म्हणतात त्याला, त्याचा फायदा होतो. तो कशा अर्थाने होतो, कुठेही देवाच्या तिथे गेलं तर अजूनही मजबूत अशी मंदिरं आपल्याला बघायला मिळतात. घृष्णेश्वराचं जे मंदिर बांधलं ते अहिल्यादेवींनी बांधलं. म्हणजे आज आपण घृष्णेश्वराच्या दर्शनाला जाऊ शकतो. त्या छोट्याशा मंदिराचं मोठंसं मंदिर जे झालं त्याचं कारण अहिल्यादेवी. परळीतलं जे मंदिर छोटंसं मंदिर मोठं झालं त्याचं कारण अहिल्यादेवी आहे. प्रशासन व्यवस्था पण उत्तम केली. आणि स्त्री, तत्कालीन स्त्री ही अबला नसून सबला आहे. केवळ ती कार्यकर्तृत्व करेल का, केवळ ती बौद्धिक देईल का, तर ती शस्त्र शास्त्र या सगळ्या गोष्टींनी चालत असताना स्वतः बरोबरीने समाजाचाही विचार करणारी अशी अहिल्या, पुण्यश्लोक अहिल्या आपल्या या देशामध्ये, त्यातल्या त्यात मराठवाड्यामध्ये आणि थोडंसं अजून स्पेसिफिक करते बीड जिल्ह्यामध्ये होऊन गेली. आणि बीड तो मध्य प्रदेश हा तिचा प्रवास हा फार मोठा प्रवास आहे. खरं तर सातबारा नावाची गोष्ट आपण ऐकत असतो सातत्याने. सातबारा सातबारा तर पलवलीचा शब्द आहे, रोज सातबारा लागते आपल्याला. नक्की सातबारा म्हणजे काय? ही सातबारा व्यवस्था सुरू कुणी केली? तर ही सातबारा व्यवस्था प्रजेच्या कल्याणासाठी त्या लोककारी कल्याणकारी राज्ञीने सुरू केली. काय होती सातबारा? प्रत्येकाने आपल्या दरवाजासमोर उपयोगी अशी बारा वृक्ष लावायची. प्रत्येकाने आपल्या दरवाजासमोर, आणि ते वृक्ष पण ठरलेले होते. म्हणजे त्यांनी आदिवासी समाजातनं औषधी वनस्पतींचा सुद्धा माहिती घेतली होती. तर आज आपण आयुर्वेदाकडे जातो, आज आपल्याला सगळ्यांचंच महिलांची पण चर्चा असते की ही वनस्पती चांगली, काय काय कुणीतरी सांगतं म्हणून कळते. पण त्यावेळेला त्यांनी त्याचा पूर्ण अभ्यास करून अशा आयुर्वेदिक वनस्पती, अशा फलोत्पादनाच्या वनस्पती, अशा वनस्पती की ज्याच्यातनं त्या व्यक्तीला फायदा होईल, ज्यांच्या घरासमोर लावलेले आहेत अशा, आणि असे बारा झाडं लावा, त्यातले सात झाडं तुमच्यासाठी, ज्यांनी लावले त्यांच्यासाठी, पाच झाडं समाजासाठी. म्हणजे जो कर वसूल करायची पद्धत होती की त्या पाच झाडांपासून मिळणारं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न हे समाजाच्या कार्यासाठी राजदरबारी आणून देणं, ज्याला सारा म्हणतो आपण किंवा टॅक्स म्हणतो आत्ताच्या भाषेत, तो टॅक्स कशा पद्धतीने दिला पाहिजे, म्हणजे पर्यावरण संतुलन पण होणार, कोणीही उपाशी राहणार नाही. आणि या समाजामध्ये हे राज्य केवळ माझंच आहे का, तर ते सर्वांचं आहे, म्हणून माझाही वाटा त्याच्यामध्ये गेला पाहिजे. याच्यासाठीची सातबाराची ही संकल्पना अहिल्यादेवींनी आणली. आता आपण बऱ्याचदा म्हणजे मी सुद्धा चकित व्हायला होते की कसा विचार केला असेल त्यांनी या सगळ्या गोष्टी तेव्हा. आता पुस्तकं इतकी साधनं उपलब्ध झाल्यानंतरही आपल्याला त्या त्या गोष्टींचं नॉलेज मिळवण्यासाठी झगडायला लागतं. आणि तेव्हा कसा विचार केला असेल, तर मुळातच स्त्री, जे आपण म्हणतो की हिने शेतीचा शोध लावलेला आहे, धात्री आहे, निर्माती आहे, जगद्दात्री आहे, आणि जी जशी निर्माण करू शकते तसा ध्वंसही करू शकते. म्हणजे अहिल्यादेवींचे बरेचसे जे कठोर कायदे त्यांनी समाजासाठी केले, स्वतःसाठी केले, कुटुंबासाठी केले आणि सगळ्या प्रजेला मुलाप्रमाणे सांभाळलं. त्या अहिल्यादेवी वयाच्या सहासष्टाव्या वर्षी त्यांनी नर्मदेच्या त्या काठावरच्या राजवाड्यामध्ये स्वतःचा देह ठेवला आणि तो ठेवत असताना पुण्यात्मा होत्या त्या. म्हणजे बऱ्याच गोष्टी अशा होत्या की कळत होतं त्यांना की आता आपण ही इहलोकीची यात्रा सोडून परलोकी जाणार आहोत. त्यांच्या जवळच्या काही लोकांना बोलून त्यांनी सांगितलं की हे राज्य करणं, एकमेकांशी धरून चालणं, आपलं राज्य आपण सांभाळणं, कच्च्या कानानी न राहणं, अशा काय त्यांना आलेल्या ज्या अनुभव आहेत त्या त्यांनी त्यांच्या जवळच्या लोकांना सांगून हे हे राज्य मी तुमच्या हातामध्ये सोपून मी माझ्या इहलोकीच्या यात्रेला निघून जाते. हे त्यांनी म्हणजे या छोट्या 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 गोष्टी त्यांना आता जे म्हणतो ना आपण की काही जणांना कळतं, जाणतं, आणि हे जाणणं केवळ पुण्य आत्मा असेल तरच होतं, शुद्ध सात्विकता असेल तरच होतं. आणि म्हणून ज्या वेळेला त्या सती जात होत्या त्यावेळेला मल्हारराव सारखा सासरा, गौतमाबाईसारखी सासू, जिने सा सुनेला सून समजलं नाही, ज्या सासऱ्याने सुनेला सून समजलं नाही. पुन्हा मी एकदा रिपीट करते की तू जर सती जाशील तर आत्ता गेलाय तो माझा खंडू गेला नाही, आत्ता गेलाय ती माझी अहिल्या गेली, कारण मला तुझ्यात खंडू दिसतो, म्हणजे सुनेत मुलगा दिसतो मला, असा म्हणणारा सासराही किती प्रगल्भ असेल. आणि सासऱ्याच्या मार्गदर्शनाने मला या देशाचं सतीत्व स्वीकारायचंय असं म्हणून समाजासाठी जगणारी ती अहिल्या पण किती ग्रेट असेल. आणि त्याच्यासाठीच आपण आज सगळे तिचा, म्हणजे खऱ्या अर्थाने मला तिला मांडता आलं की नाही माहिती नाही, पण तिचं जे दैदिप्यमान कर्तृत्ववान रूप आहे ते फार वेगळ्या पद्धतीचं आहे आणि त्याच्या बरोबरीनेच तितकीच सात्विकता त्यांच्यामध्ये आहे. त्यामुळे दुर्गा भागवतांच्या त्या महाश्वेता अहिल्या हिच्याकडे बघत असताना त्यांनी महाश्वेता का म्हटलं, तर महाश्वेत, श्वेत म्हणजे महान असं त्यांनी वस्त्रांचं दालन जे सुरू केलं. आणि केवळ महाश्वेता का, तर ज्या अडचणीत असणाऱ्या तत्कालीन विधवा स्त्रिया आहेत त्यांना स्वतःचं हक्काचं आर्थिक बळ देण्यासाठी आणि एक दृष्टिकोन घेऊन व्यापारपेठा, बाजारपेठा, आजही उत्तर प्रदेश आणि बाकीचा जो प्रदेश आहे त्याला जोडणारा हा मध्य प्रदेश आहे, हा माळवा प्रांत आहे, त्याच्यामुळे व्यापार उद्योग त्या त्या ठिकाणी भरभराटीस लागले. आणि म्हणून आज लोकमान्य.